उडीद लावलेला आहे बघा. कोकण is for everything यार. अरे माय गॉड, झालं एकापेक्षा एक दोन काकडी, काय कंटेंट मिळतो यार. हे बघा ना, काय बहीण भाऊ आहेत काय जुले. ही काकडी वेगळ्याला इथून त्यांनी त्यांचं मिलन केलं आहे आणि वरपर्यंत गेलेत. हे बघा, हे झोन झोनला नाही, वेगळाच प्रकार आहे. या आई, हा काय ग झोनला की काय ग? पाण्याला कसा पळ करतो तसा पळ केलाय. म्हणजे इथे सपाट जमीन आहे, इकडे उंचवट आहे. उंचवट असण्यामागचं कारण हेच आहे की आहे ना, जे घोरक्या ना ती जमिनीत लागतात. ठीक आहे, आता सामान उरलेलं असेल इकडे ठेवलं असेल, खालती जनावर वगैरे असतात मोठी मोठी साप साप म्हणजे तुम्ही काय बोलाल ते जनावर, साप, सर्प, व्हॉटेवर जे तुम्हाला असं म्हणजे काय माहिती, आपण त्याला शेवगा पण म्हणतात. मी शेवगा नाही, बट मुंबईला काय काय लोक नाव वेगळंच ठेवतात, पण हे शेगल म्हणजे डांबे असतात ना, आमच्या कोकणात डांबे बोलतात, तिकडे तिकडे शेंगा पण. आता आलोच आहे तर विश्वाकांच्या घराचा आसपासचा परिसर आपण एक्सप्लोअर करूया. इथून पायठण अजून केली नाही, बट करतील ते. हे बघा, हे मंगलीकडलं अंगणं, सर मंगलीकडलं अंगणं सुद्धा झालेलं आहे, चोप वगैरे काढून झाले, ओला ओलाच आहे बघ दिसतंय. जरा एक्सप्लोअर करूया त्यांच्या आसपास घराभोवतीचा परिसर. हे बघा, हे झोन झोनला नाही, वेगळाच प्रकार आहे. या आई, हा काय ग झोनला की काय ग? पण झोनला असा काय ग तो, म्हणजे आता
तो तो वेगळा दोनला आहे.
वेगळ्या जातीचा आहे काय तरी मला वाटतंय.
सफेदच आहे, पण त्याची जात वेगळी आहे, असा घडावर नाही.
हा हा जात वेगळे, हा तरी म्हटलं हा झोनल्यासारखा दिसतोय, पण झोनला दिसत नाहीये.
हे तर लावलं होतं
हा हा एकच एकच जगलाय त्यातला.
एकच जगला.
हो, हे बघा झोनला तुम्हाला कोकण सर्व काय होतं. आणि हे आपलं तूर, तूर डाल नाही तूर, हा आम्ही शेतात जाताना खायचो. त्या काकडी पण इथे लागली आहे, काकडी तुम्हाला दाखवतो. हे गडे वगैरे तुम्हाला सांगितलं असेल. नाही नाही चहा वगैरे नको. हे गावचं प्रेम बघा, काकडी लागली इथे मस्त. वेलला कसं लांबूनच दिसते लटकले, किती छान वाटते. इकडून ह्या साईडून काढतो मी व्हिडिओ. सूर्यकिरण बघा कॅमेऱ्यात इझिली कॅप्चर्ड होते, because पैसा आहे तो बडी बडी बाते. खूप छान वाटते. हे बघा गड आहे इथे, चांगलं वाटतं. हे बघा ह्याच्या त्याला वेली, हे बघा हे वेल आहे. आईला किती पण काकडी आहे क्या बाई, अरे माय गॉड, झालं एकापेक्षा एक दोन काकडी, काय कंटेंट मिळतोय यार. हे बघा ना, काय बहीण भाऊ आहेत काय जुले. ही काकडी, ही काकडी, दोन काकडी. ओके, तर मी त्या साईडून तुम्हाला हे व्ह्यू दाखवतो. थांबा एक मिनटं, कारण इकडेच होतो मी. सूर्यकिरण वगैरे हे बघा इकडून खूप छान दिसते. बघा हे जी साडी लावली होती इकडे, त्याच्यामध्ये वेल आहे. वेलीला थोडासा सपोर्ट म्हणून छोट्या छोट्या फांद्या, म्हणजे शिराडी छोटे असेल तर शिराटं बोलतात आणि मोठं असेल तर त्याला गडे वगैरे म्हणतात असं. ओके ठीक आहे. तर हे शिराड्याने थोडा सपोर्ट दिला, वरती गेला आहे. मग तिथून ह्या सर्व गडे आहेत. माझा हात दिसत नाही, ह्या गडे आहेत, ही एक आहे, ती एक, तिकडून एक, ही एक गड आहे, ही एक गड आहे, आणि हे सपोर्ट दिला असा. पण इकडे ती वेल वेळ इथपर्यंत आली, इकडे पुढे जास्त आले नाही आहे.
बिकॉ आलेली होती बट ती मरून गेली. Because हे बघा इकडे पानं वगैरे सुकलेली दिसतात थोडी थोडी. तर इकडे पण आली होती, म्हणजे तिकडे काकड्या लागून वगैरे गेले असतील. ठीक आहे, तर आत्ता ही मागावून लावली असेल किंवा राहिली असेल. तर इकडे काकड्या वगैरे आहेत. ठीक आहे, तर हे काकडीची गड आहे. आणि तिकडे आहेत ना अजून आईने काहीतरी हे मला वाटतं, ए आई ते पुढे लावलेस ते काय ग ते बी येतं ना, काय म्हणतात त्याला, उडीत नाही ग, या काकडीच्या वेलीच्या मागं ते काय लावलंय, ज घोरक्याना.
ओके ना.
हा घोरक्याना तेच आवड, घोरक्याना आणि काटव काटवट का काय म्हणतात,
ही ही क ही ही काका हे आहे- ही आहेत अं, क- काटेकणका ही काटेकणका वरती
काटेकान का काटेकान. मला माहिती आहे सर्व, आता तोंडात शब्द येत नव्हता बरोबर.
तोवस कापले ही ना तेव्हा ते हे मिरी तोवस कापून टाकले ती काटेकणका वरती आहे.
हम्म हम्म हे बघा, हे काकडीबद्दल सांगितलं तुम्हाला, ही लावली गडे वगैरे. आणि ही लावली आईनं घोरक्याना आणि काटेकाना. घोरक्याना काटेकाना तुम्हाला नसतील माहीत ना, तर तुम्हाला सांगतो. इकडे साप बी असतात ना भाई, आमच्याकडे जनावरं खूप असतात भाई. जसं की हे सामान ठेवलं इकडे, आता काकांनी घर नवीन बांधलं ना, तर सामान उरलेलं असेल इकडे ठेवलं असेल. खालती जनावर वगैरे असतात मोठी मोठी साप साप म्हणजे तुम्ही काय बोलाल ते जनावर, साप, सर्प, व्हॉटेवर जे तुम्हाला पाहिजे ते घ्या तुम्ही. हे बघा इथे यार मला खूप भारी वाटतं यार. बघा इकडून मस्त कसं खाली बसलो आहे मी आता. इकडून जागा आहे, तिकडून मग अशी अशीच जागा नाही म्हणजे वाट आहे, म्हणजे तीन तिकडे आहे. ह्याच्यामागचं कारण आहे ना, तुम्हाला डीप व्हिडिओ खूप लॉंग पण होईल. कसं जसं जसं मला क्लिक होतं असं मी सांगतो तुम्हाला. हे बघा, हे काय माहिती आहे, आपण पाण्याला कसा पळ करतो तसा पळ केला आहे. म्हणजे इथे सपाट जमीन आहे, इकडे उंचवट आहे. उंचवट असण्यामागचं कारण हेच आहे की आहे ना, जे घोरक्या ना ती जमिनीत लागतात. ठीक आहे, जमिनीत आणि काटिकाना वरती लागतात असं आहे. म्हणजे वरती पण लागतात घोरक्याना वगैरे, बट मो मोस्टली आहेत ना जास्त मोठं असतात ना जमिनीत लागतात, म्हणून त्याला आईने डुंगा केला आहे. ठीक आहे, ते बघा हे डुंग्यांची लाईन आहे पूर्ण. जसं की तुम्ही ऊस लागवडीमध्ये कुठं बघितलं असेल की हे असतं म्हणजे मधून पाणी जाण्यासाठी पल असतो, तसं ॲक्च्युली होतं, बट ते आता गेले थोडंफार ऑलमोस्ट निघून. ठीक आहे, तर हे आता खतलं तर याच्यामध्ये फळं गावतील मोठे मोठे, त्याला घोरक्यान असं म्हणतात. आणि काटवटकाना वगैरे वरती लागतात, छोटे छोटे असतात. तुम्ही मुंबईला किंवा नॉन कोकणी असाल तर तुम्ही माहीत असेल, बट त्यांना शब्द वेगळा असेल, because different place difference प्रथा अँड डिफरन्स नेम. ओके, तो तर हे थोडंसं घोरक्यानाबद्दल, काट घोरक्याना काटवटकाना. इकडे पण आईने उडी उडीद लावलेला आहे. बघा, कोकण is for everything यार. इकडे बघा, जिकडे जागा भेटेल तिकडे काही होऊन जातं. ठीक आहे, आणि अजून सांगण्यासारखं खूप काही आहे इकडे. I think हे मो लिंबाचं झाड आहे. हां, लिंब, अरे माय गॉड, लागलेली पण आहेत. एक मिनटं स्टॉप करतो हां, थांबा एक मिनटं.
तर इथे लिंबसुद्धा लागलेली आहेत, तुम्हाला मला दाखवायला आवडेल. हे बघा, हे पण जुळ्या भावासारखे दोन लिंब आलेत, कच्ची आहेत. ओके, लिंबी झाड मस्त आहे आमच्या काम. अरे माय गॉड, हे दोन इकडे, इकडे तीन चार पाच सहा सात आठ, अरे यार किती नऊ यार, खूप लागलेत, खूप आहेत, खूप आहेत, मस्त मस्त. खूप चिकू आहे तिकडे, तिकडे पण आईने घोरक्यानं काटून. अरे अरे यार तुम्हाला कंट, अरे यार कर खूप काही आहे. पेरूचं झाड आहे इकडे, नारळाचं झाड आहे आणि काटवट काना हे म्हणतात ना ते लागले. हे बघा तुम्हाला दाखवतो. What is this actually. Actually छोटं फळ आहे हे बघा, छो हे तोडलं आहे पण कोणतरी. हे काही फळं आहेत ना उकडून खातात, उकडून म्हणजे शिजवून खातात हे. म्हणजे फळ म्हणजे हे उपासाला वगैरे चालून जातं. काट याला काटवट कान, काटवट काना आहे रे ते गाणंच आठवतं मला, काटेकाना, काटेकाना बोलतो त्याला, ठीक आहे. तर त्याची ही वेल अशी असते. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ना याच्यामध्ये आईने गडही नाही लावली त्याला, फक्त एक शिराटं लावलं आहे, ते असं वरती गेलं आहे आणि तिथून हे ॲटोमॅटिक झालं आहे. शेगळाचं झाड आहे. शेगळाचं म्हणजे काय माहिती आपण त्याला शेवगा पण म्हणतात. मी शेवगा नाही, बट मुंबईला काही काही लोकं नाव वेगळंच ठेवतात, पण हे शेगल म्हणजे डांबे असतात ना, आमच्या कोकणात डांबे बोलतात, तिकडे तिकडे शेंगा पण बोलतात कसल्या वेगळ्याच. तर डांबे तुम्हाला कळलं असेल, ठीक आहे. त्याच्यावरतीच लावलं आहे, म्हणजे त्याच्यावरूनच काढा, म्हणजे जास्त मेहनत नाही घेतली आईने. हे चिक्कू, हे चिक्कू लागले, खूप लागले चिक्कू. चिक्कू तर बेसिक आहे म्हणून तुम्हाला जास्त सांगत नाही त्याबद्दल. हे नारळाचं झाड आहे, त्याच्या बाजूला केळी, केळीची फळं आहेत, <laughs> फळं नाहीत ॲक्च्युली, फ्लो फ्लोमध्ये निघून जाते. केळीचं झाड आहे. हे ते चहापत्ती आहे. चहापत्ती म्हणजे चहा नाही, चहा पात वेगळी असते आणि चहा वेगळी असते. चहा म्हणजे आपण ती चहा पूड म्हणतो ती, बट ही चहापत्ती आहे. ओके, त्याच्यानंतर ही झाडं फुलांची आहेत मे बी. हां, ती लाल फुलं येतात ते असेल, चवळी तर वाटत नाही मला ते, किंवा पातोळे वगैरे घालतात ना त्यातली पानं. हळद, हळद पण नाही आहे. हळद, हळद असली तरी मोठीवाली असेल हळद, जाऊ दे, except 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 whatever what, जाऊ दे, सोडून द्या. ही बघा इथे पण एक काकडी मस्त लागली, कोवळी आहे. हे बघा काकडी लागली, इथे लागली, मस्त लागली काकडी छोटीशी, तिला किरली असं म्हणतो. आत्ता मी आहे ना खालती बसलो आहे, मांडव आहे इकडे, म्हणजे गड आहे जर. हे बघा हे वेळ लावल्या, त्याला शिराटी लावली थोडी छोटी छोटी, मग ती वेल गेल्या आहेत वर, हिरव्या दिसत आहेत ते वेळी आहेत, ठीक आहे. ही तर भाई डिझाईन केली आहे ना बघा, ही ही एक इकडून वेल आली आहे, ही बोट दिसते ना, कारण मी बाहेरून बघतोय, कॅमेऱ्यात बघत नाही. ही इकडे वेल आहे, इकडे वेळ आहे, इथपर्यंत वेगळं आलं. इथून त्यांनी त्यांचं <laughs> मिलन केलं आहे आणि वरपर्यंत गेलेत, एकाला एक साथ देत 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 असे वरती गेले. आणि वरती जाऊन मग आईने आणि ते विश्वाकाने मांडव केला आहे. हे बघा मांडव, हे बघा इकडे एक खांब पुरला आहे, तिकडे एक आहे, इकडे एक आहे, मध्ये पण सपोर्ट दिला आणि इकडे एक आहे, ठीक आहे. तर त्याच्यावरती हे मांडव घातले, तुम्हाला दाखवतो बघा मांडव. हे पडवल आहे, इकडून त्याचं कॅच होणार नाही because opposite आहे ना मी उजेडाच्या, तो दिसणार नाही. तर हे मांडव गेले असं, खूप छान आहे मांडव.
ही आहे कोकणातली मज्जा मस्ती. आणि हे बघा पडवल आहे इकडे पण काहीतरी लावलं इकडे, मला वाटतं हा पडवलचा, अरे पडलो असतो भाई. इकडे काकडीचा वेल आहे, पडवल पण इथेच आहे. आणि इकडे ह्या वेळी आहेत ना, ह्या मला वेळी बघून समजतंय की हे आहेत. वरती पानं बघितलं ते आठवलं लगेच पटून मला. पावटे पावटे नाही, कारण I am from Konkan, not only for name and frame, खरोखरच आहे क्वालिटीवाला. सो खूप काही. हा पडवल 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 पडवल, हॅशटॅग पडवल. आणि हे हा बघा शेंग पण आहे, ह्याला कसली शेंग बोलतात यार, ही चिचणी आहेत हा माझ्या हातात मगाशी आईने दिलेल्या. मे बी he video मी दोन पार्टमध्ये थोडं डिवाईड करेन, मोठी झाली तर. एकालाच नाव देईन, बघू चला बघू आपण, तेवढा विचार करायला टाईम नाही आता. या अलसुंद्याची शेंग म्हणतात, म्हणजे आईने अलसुंदा पण लावला आहे आणि पावटा पण लावला आहे मला वाटतं याच्यामध्ये. आणि इथे का इथं पण काकड्या कुठेतरी बघितल्या यार मी इथून. हां इकडे काकड्या बघितल्या आहे बघ, हे बघ. अरे यार इथे काकडे किती आहेत बघा, इथे एक काकडी आहे, इथे एक काकडी आहे, इथे एक काकडी आहे, खूप प्रकारे. काकी ह्याच्यावरती अलसुंद्याच्या शेंगा आणि पावटा पण लावलाय का इथे? घेवडा आहे का? ओके ओके, घेवडा म्हणजे घेवड्याचा वेळ आहे तो, बरोबर.
घेवडा घेवडा ते कर हिरवी बघ कसली जाडी असती
होय, व्हिडिओ केले मी तुमच्या परिसराची, हा मी पाठवेन तुम्हाला यूट्यूबवरती.
ही ना, ही रुजवायची तांदळाची बघ.
कुठे आहे काही मिरच्या बाजार आहेत का मग?
हा नाही गावठी तांदळी ती एकान सांग केले तर आता फक्त तांदळी गेला आणला हा मालवा किल्ला आहे.
ओके, म्हणजे तुम्ही ह्या वर्षी नव्हते गेला, दुसऱ्याकडून आणल्यात? हा तुमच्या मालकीच काय, लय भारी हो.
हा आमच्या बाजूतली.
असं आपल्या कोकणातल्या लोकांनी केलं पाहिजे.
हा बघ इथं ना एकान सांगितलं नाही काय मला असा डबा घ्यायचा आणि डब्यात काय डबा नाही काय ग डब्यात माती का काय टाक काय नाही काहीतरी तो टाकायचा, असा उभा करून ठेवायचा.
हम्म. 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 किंवा मातीत असं काहीतरी. हम्म. हां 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 म्हणजे ट्राय करूया आपण, ट्राय करायला काय हरकत आहे.
आता असाच वला म्हणून आणलेत त्यानं बोलवता आता. हा आणि ती हा रोपा ह्याचा रोपा होतो एक रोपा पर लागतो पर जबरदस्त म्हणतात.
हां हम्म, हां होय का, आपल्याला ट्राय करून काय बघायला हरकत नाही आहे.
हा एक एका भांड्यात एका भांड्यात हा तेच मी करणार आहे म्हणून आणलेत.
होय होय.
मग ती अशी हे मिरची झाली दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा मिरची.
हम्म. हम्म. आई तुमचं शिक्षण किती झालंय का?
माझा चौथी
चौथी झालंय? भारी भारी बाबा.
ह्याची ना आपण बारा मिरची आहेत, बारा डबं तयार करतो.
हम्म. बारा डबं कर. आणि पुढच्या वेळी मी आलो की नक्की आहे ना बघायला?
हा आणि ते ह्याच्यात मी ते डब्यात बघता रुजवणार ते रुपयांना नाही विसरून येतात परत आणखी
चालेल चालेल, मी पण तुमची व्हिडिओ बनवली मस्तपैकी.
म्हणून आणले. अरे केली नाही ते अतुलच्या गा अतुलच्या पाडी.
Bye bye.